रामकृष्ण हरी मंडळी, मी Eknath Maharaj भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही 4-5 दिवसापासून आम्हाला एक प्रश्न सतत लोकांनी विचारला. तो प्रश्न असा होता की माणूस मेल्यानंतर त्याचा अंत्यविधी केला जातो आणि अंत्यविधीच्या वेळी त्याचा मुलगा त्याला पाणी पाजू शकतो किंवा पितृपक्षामध्ये त्याचा मुलगा त्याच्या नावाने श्राद्धविधी करू शकतो. खरं पाहायला गेलं तर त्या माणसाच्या सगळ्या अंत्यविधीमध्ये, सगळ्या पितृपक्षाच्या श्राद्धविधीमध्ये खरं पाहायला गेलं तर पुरुषांना स्थान आहे का? महिला श्राद्धविधी करू शकत नाहीत का? किंवा महिलांना अंत्यविधीच्या वेळी पाणी पाजण्याचा अधिकार आहे का नाही? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याची इच्छा सर्वांनाच आहे. खरं पाहायला गेलं तर प्रश्न अगदी सर्वसामान्य आहे, परंतु याचं उत्तर मात्र कठीण आहे. आपण बऱ्याच वेळा पाहतो, माणूस मेल्यानंतर त्याचा मुलगा किंवा त्याचे घरातले जे नातेवाईक आहेत हे त्याला पाणी पाजतात आणि भडाग्नी देतात, परंतु महिला मात्र त्याच्यापासून अलिप्त राहतात. काही काही वेळा काही काही गावामध्ये महिला स्मशानभूमीपर्यंत सुद्धा जात नाहीत. म्हणजे काय होतं, महिलांना त्या ठिकाणी वंचित केलं जातं. आता पितृपक्षामध्ये श्राद्धविधी चालू आहे. या श्राद्धविधीमध्ये सुद्धा महिलांना त्या ठिकाणी नैवेद्य ठेवण्याचा अधिकार आहे का नाही, हा प्रश्न मात्र आपल्याला विचार करायला लावणार आहे. तर खरं पाहायला गेलं तर या अंत्यविधीच्या, या श्राद्धविधीच्या काळामध्ये महिलांना काही अधिकार आहेत का नाही, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा विषय जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला गरुड पुराणामध्ये जावं लागणार. गरुड पुराणामध्ये सगळ्या गोष्टीची विस्तृत अशी माहिती कथन केलेली आहे. खरं पाहायला गेलं तर आपण सगळ्यांना काय म्हणतो की बाबा आपल्याला एक तरी मुलगा पाहिजे, कारण मुलगा आपल्याला अंतकाळामध्ये आपल्याला पाणी पाजेल. ही माणसाची मनातली धारणा आहे. म्हणून लोक काय म्हणतात की बाबा मुलगीपेक्षा आपल्याला मुलगा बरा, कारण मुलं आपल्याला शेवटच्या काळात पाणी पाजायला काम येतील. परंतु तसं काही नाही मित्रांनो. गरुड पुराण स्वतः सांगते की मुलगा आणि मुलगी एकच आहेत. मुलगीसुद्धा अंत्यविधीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकते, मुलीलासुद्धा त्या ठिकाणी पाणी पाजण्याचा अधिकार आहे. हे कसं तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता बऱ्याच वेळा काय होतं, श्राद्धविधीमध्ये महिलांना त्या ठिकाणी नैवेद्य दाखवू देत नाहीत किंवा अंत्यविधीच्या वेळी महिलांना अधिकार मिळत नाहीत. खरं पाहायला गेलं तर रामायणामध्ये आपल्याला याचे बरेच पुरावे सापडतात. ज्या टायमाला प्रभू रामचंद्राला वनवासात जायचं होतं आणि वनवासात जात असताना सीतेला सोबत घेऊन जातात. सीता, लक्ष्मण, राम ही सगळी लोकं 14 वर्ष वनवासासाठी जातात आणि चित्रकूटापर्यंत गेल्यानंतर ज्या टायमाला बातमी रामाच्या कानावर येते की तुमचे वडील वारले, तुमच्या वडिलांचं निधन झालंय, तर त्या टायमाला प्रभू रामचंद्र अत्यंत शोकमग्न अवस्थेत राहतात. आणि शेवटी दशक्रिया विधीचा जो कार्यक्रम येतो तो दशक्रिया विधीचा कार्यक्रम भरत मोठ्या प्रेमाने आणि मोठ्या अंतकरणाने त्या ठिकाणी पार पाडतात. परंतु पितृपक्षाचा महिना सुरू झाल्यावर राजा दशरथाच्या नावानं श्राद्धविधी करण्याचा प्रसंग आला. त्यावेळी मात्र प्रभू रामचंद्रांनी विचार केला की आता मला माझ्या वडिलांच्या नावाने श्राद्धविधी पार पाडावी लागणार. मग काय केलं, प्रभू रामचंद्रांनी राजा दशरथाची जी तिथी आहे त्या तिथीला श्राद्धविधी करण्याचं नियोजन केलं. पण शेवटी काय झालं, श्राद्धविधीच्या साहित्याची जमवाजमव करण्याकरिता, साहित्य गोळा करण्याकरिता प्रभू रामचंद्र जंगलात गेले.
आणि जंगलात जात असताना एक एक साहित्य ते गोळा करू लागले. तेवढ्यामध्येच पितरांचा जो काळ असतो, दुपारची वेळ, नैवेद्याची वेळ असते, ती वेळ झालेली होती. खरं पाहायला गेलं तर पितरांना नैवेद्य हा दुपारच्या वेळीच दिला जातो. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी तो वर्ज्य असतो. मग त्या दुपारच्या वेळी ते मुहूर्त टळला होता. तर मग त्या टायमाला राजा दशरथ सीतामातेच्या स्वप्नामध्ये आले आणि सीतेला सांगितलं, हे बघ सीता, माझा दुपारचा वेळ झालेला आहे आणि दुपारच्या वेळी मुहूर्तावरच जर नैवेद्य आला तरच तो मी ग्रहण करू शकतो, अन्यथा नाही. मग त्यावेळी सीतेने दशरथाला सांगितलं, तुम्ही थोडा वेळ थांबा, रामप्रभू येतील, तुमचं श्राद्धविधी करतील. दशरथाने सांगितलं, मला थांबायला वेळ नाही, कारण दुपारच्या वेळीच पितर त्या ठिकाणी जेवायला येऊ शकतात. मग सीतेने काय केलं, स्वतः श्राद्धविधी करायला सुरुवात केली, कारण सीतेला माहीत होतं की आपल्या शास्त्रामध्ये श्राद्धविधी महिलांना करता येते. तर मग रामप्रभूंच्या गैरहजेरीमध्ये सीता मातेने स्वतः त्या ठिकाणी श्राद्धविधी करायला सुरुवात केली. स्वतः तर्पण केलं, स्वतः नैवेद्य केला, स्वतः पिंडदान केलं, सगळ्या गोष्टी सीतेनं दशरथासाठी त्या ठिकाणी केल्या. हे सगळं पाहून राजा दशरथ खुश झाले, आनंदी झाले, कारण त्यांच्या पिढ्यांमध्ये स्त्रियांना त्या ठिकाणी पिंडदानाचा किंवा श्राद्धविधीचा अधिकार सीतेच्या माध्यमातून मिळालेला होता. मग त्या ठिकाणी राजा दशरथाचे पितर स्वर्गामध्ये निघून गेले आणि रामप्रभू ज्यावेळेस आले त्यावेळेस सीतेने सगळा घडलेला वृत्तांत सांगितला. रामप्रभूने विचारलं, सीता, याचा सगळा अधिकार आहे का नाही? तर तेवढ्यामध्येच रामप्रभूने त्यांच्या गुरुवर्यांना त्या ठिकाणी वशिष्ठ मुनींना विचारणा केली की बाबा हे झालं ते योग्य आहे का? तर खरंच मंडळी त्यावेळी वशिष्ठांनी न्याय दिला की नक्कीच जे झालंय ते योग्य झालंय, कारण स्त्रियांना श्राद्धविधीमध्ये महत्त्वाचं स्थान आणि अधिकार आहे. तर जगामध्ये सगळ्यात अगोदर पहिलं जर श्राद्धविधी स्त्रियांनी कोणी केला असेल तर ते सीतेनं केलेलं आहे. मग याच्यावरून काय लक्षात येतं की स्त्रियासुद्धा श्राद्धविधी करू शकतात. अंतकाळामध्ये स्त्रियासुद्धा आपल्या आप्तांना पाणी पाजू शकतात. त्याच्यामुळे मुलगा आणि मुलगी याच्यात भेदभाव न करता सर्वांना समान अधिकार वाटण्याचं काम आपल्या शास्त्रानं केलेलं आहे. म्हणून या पितृपक्षामध्ये जेवढा पुरुषांना अधिकार आहे तेवढा स्त्रियांना सुद्धा अधिकार आहे. तर मंडळी, या सगळ्या कथेवरून तुम्हाला काय समजलं आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.